दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
निवडणुकीच्या एक दिवस आधीच नवी मुंबईतील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. घणसोली परिसरात रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास भाजप आणि शिवसेना शिंदे गट कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाल्याची घटना घडली. विशेष म्हणजे या गोंधळाच्या वेळी भाजपचे नेते व माजी महापौर सागर नाईक उपस्थित होते. त्यामुळे या घटनेचे गांभीर्य अधिक वाढले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्री हे दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते समोरासमोर आले. सुरुवातीला शाब्दिक चकमक झाली, मात्र काही क्षणांतच परिस्थिती बिघडली आणि वादाचे हाण रूपांतर झाले. या संपूर्ण घटनेचे सीसीटीव्ही फुटेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यामध्ये दोन्ही गटांचे कार्यकर्ते एकमेकांवर मारताना स्पष्टपणे दिसत आहेत. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईत वर्चस्व गाजवण्यावरून महायुतीतीलच दोन पक्षांमध्ये अंतर्गत संघर्ष वाढल्याचे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.